कोष्टी व्हिजन ट्रस्ट तर्फे श्री शाकंभरी सिद्धपीठात धार्मिक व सामाजिक कार्य. आम्ही पनवेलकर न्यूज, सातारा प्रतिनिधी गुरुनाथ तिरपणकर. सातारा कोष्टी व्हिजन ट्रस्ट KVT तर्फे पौष पौर्णिमेनंतर महाराष्ट्रातील नागेवाडी, जिल्हा सातारा येथील एकमेव पुरातन व सिद्धपीठ श्री शाकंभरी देवी मंदिरात सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यावर्षी महिलांना श्री शाकंभरी देवी दर्शन तसेच विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवलेल्या 5 ते 18 वयोगटातील मुला मुलींना प्रोत्साहनपर पुरस्कार वितरण असा दुहेरी कार्यक्रम रविवार 9 फेब्रुवारी 2025 रोजी श्री शाकंभरी देवी मंदिरात संपन्न झाला. सातारा जिल्ह्यातील कोष्टी समाज अध्यक्ष व उपस्थित समाज बांधव यांचे हस्ते पूजा व आरतीने कार्यक्रमाचे महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळ मुंबईचे माजी विश्वस्त व सरचिटणीस ॲडव्होकेट श्री ज्ञानदेव सरोदे हे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, तर कोष्टी समाज सेवा मंडळ डोंबिवलीच्या अध्यक्षा सौ अनिता वाघकर या विशेष अतिथी होत्या. याप्रसंगी सन्माननीय उपस्थितीत कोष्टी समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री अरुणराव वरोडे, इचलकरंजीचे उद्योगपती सौ व श्री उत्तमराव म्हेत्रे, सातारा जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण व अर्थ सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, बारामतीचे श्री रमेश भंडारे, उंब्रजचे अध्यक्ष श्री विवेक लाटे, साताऱ्याचे श्री संदीप पवेकर, कोरेगावचे अध्यक्ष श्री आनंद गोरे, पुसेगावचे श्री संतोष तारळकर, तारळेचे श्री औदुंबर कुरकुटे, कोळेवाडीचे श्री अमृत नेमाणे, कुडाळचे श्री प्रमोद खटावकर यांसह अनेक भागातून आलेले कोष्टी समाज बांधव उपस्थित होते. याप्रसंगी प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट ज्ञानदेव सरोदे यांनी KVT तर्फे सुरू असलेल्या समाजोपयोगी व संघटनात्मक कार्याचा गौरव करून यापुढेही KVTचे कार्यात सहभागी होईल असे सांगितले. श्री शाकंभरी देवीचे एकमेव सिद्धपीठ असलेल्या मंदिरात सामाजिक कार्यक्रमाचे आयोजनामुळे मंदिर परिसर पाहण्याची संधी व कुलदेवीचे दर्शन केव्हीटीने घडवले असे विशेष अतिथी सौ अनिता वाघकर यांनी सांगितले. राष्ट्रीय अध्यक्ष श्री अरुणराव वरोडे यांनी मुलांना दिलेल्या पुरस्काराचे विशेष कौतुक केले. तसेच KVT तर्फे बारामतीत घेण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनास सर्वायपरी मदत व सहकार्य करेल असे आश्वस्त केले. प्राध्यापक श्री दिनेश सरोदे, दहिवडीच्या माजी नगराध्यक्षा सौ साधना गुंडगे, वाईचे श्री सुनील कुमठेकर आदींनी मनोगत व्यक्त केले.
महिलांना श्री शाकंभरी देवी दर्शन घडावे तसेच युवा पिढीला केवळ प्रोत्साहन न देता कुलदेवी दर्शन, कुलाचार, संस्कार व त्यांचे धार्मिक भावना वाढावी या हेतूने मंदिरात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे संस्थापक सचिव ॲडव्होकेट सचिन देवांग यांनी प्रास्ताविकात सांगितले. पुरस्कार वितरण कार्यक्रम व सूत्रसंचालन खजिनदार ॲडव्होकेट संदेश गुंडगे यांनी केले. दहिवडीच्या गुरुकृपा भजनी मंडळाने भजन सेवा दिली. केव्हीटी तर्फे महिलांना जवळच असलेल्या श्री क्षेत्र संगम माहुलीचे देखील दर्शन घडविण्यात आले. कार्यक्रमाचे नियोजन टीम केव्हीटी समन्वयक सौ स्वाती भंडारे, सौ सुवर्णा भुजबळ, सौ सुवर्णा सरोदे, ॲडव्होकेट सुषमा देवांग यांनी केले. वृत्तांकन व प्रसिद्धी केव्हीटी कार्याध्यक्ष श्री गुरुनाथ तिरपणकर यांनी केली. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आम्ही पनवेलकर न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.